Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी भक्तांनो, आज आपण बघणार आहोत गुरु कशाला पाहिजे. चला मग सुरुवात करूया. व्यवहारात सुद्धा आपल्याला गुरु करावा लागतो, तर त्यापेक्षा अवघड ज्ञान होण्यासाठी गुरु नको असे म्हणून चालेल का? प्रपंचात सुखदुःख झाले, समाधान मिळाले नाही, तर मग खरे सुख कुठे आहे? तर ते मला कोण दाखवतील? अशी ज्याला तळमळ लागेल तोच गुरु करील. प्रपंच आम्हाला कडू वाटला तरच शिष्य होण्याचा प्रश्न. शिकावे असं ज्याच्या मनात येते तो शिष्य आणि जो शिकवतो तो गुरु. मला काही कळत नाही असे ज्याला वाटते तोच गुरु करील. मी राम राम म्हणतो, वाईट मार्गाने जात नाही, मग गुरु कशाला हवा असे काहीजण म्हणतात. मी केले की जाणीव आड येते, म्हणून सद्गुरूची आवश्यकता आहे. सन्मार्गाचा अभिमान जर आपल्याकडे घेतला तर रामाचा विसर नाही का पडणार? अभिमान केल्याशिवाय राम नाही भेटणार. देवाजवळ गेला तरी नामदेवाचा अभिमान नाही केला म्हणून भगवंतांनी त्याला गुरु कर म्हणून सांगितले. संतांच्या कृपेने दुखणे बरे झाले म्हणून त्याला मानणे हे खरे नव्हे. जो शिष्याला विषयात ओढील त्याला गुरु कसे म्हणावे? जो काही चमत्कार करून दाखवील त्याला आम्ही बुवा म्हणतो. संतांची परीक्षा आम्ही ब्राह्मणाकडून करतो. सर्वांभोवती भगवंत ज्याला पाहता येईल त्याला संतांची खरी ओळख होईल. संतांच्या संगतीत आपल्या मनावर जो परिणाम होतो त्यावर आपण संतांची परीक्षा करावी. माझे चित्त जिथे निर्विषय होईल तिथेच संतांची खरी जागा म्हणता येईल. ज्याला भगवंता प्राप्तीची तळमळ लागली आहे त्यालाच शिष्य म्हणावे. जो गुरु आज्ञेबाहेर जात नाही आणि गुरु हेच भगवंता प्राप्तीचे साधन मानतो तो सद्शिष्य होय. गुरुपरता देवधर्मच नाही मानू. काही कानडी माणसे महाराष्ट्रात आली, त्यांना मराठी येत नव्हते. त्यांनी एक दुभाषी गाठला आणि त्याच्या मागोमाग ती पुष्कळ हिंडली. त्यांची चिंता आणि जबाबदारी त्या दुभाष्यावर पडली. तशी आपण दुभाष्याची म्हणजे सद्गुरूची संगत केली पाहिजे. तो म्हणेल तिथे जावे, तो सांगेल तसे करावे, मग परमात्मा मिळेलच. शास्त्रे आणि वेद अनंत आहेत.
ते शिकायला आपल्याला वेळ कुठे आहे? सद्गुरूंनी नवनीतप्रमाणे सर्व साधनांचे सार असे जे नामसाधन सांगितले ते आपण करावे, म्हणजे भगवंताचे प्रेम लागेलच. बाजारात गेल्यावर जो माल आपल्याला अनुकूल आणि माफक दराचा असेल तोच घ्यावा. त्याप्रमाणे परमार्थाच्या अनेक साधनात आपल्याला अनुकूल आणि माफक असे नामस्मरण हेच एक उत्तम साधन आहे, तेच करावे आणि आनंदाने राहावे. भगवंताबद्दल जिज्ञासा उत्पन्न होणे हीच खरी भाग्याची ओळख आहे. अशा जिज्ञासू शिष्य भेटला तर संताला आपले स्वतःचे सार्थक झाले असे वाटते. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. धन्यवाद.